मी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समितीचा समन्वयक शैलेंद्र मोरे, नीताताई अडसुळे, स्वातीताई गायकवाड, मस्के साहेब, जीवन भोंगडे, आनंद गेडे, दीपक अण्णा गायकवाड, नितीन भाऊ कांबळे, सचिन साठे हे सर्व समन्वयक या ठिकाणी, बाबूराव पवार, आशुतोष भोसले, संजय ववाळ हे सर्व पत्रकार परिषदेला आम्ही समन्वयक आहे. या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्याचा एकच उद्देश आहे की गेल्या एक वर्षापासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक विस्तारीकरणची जागा ही गैरमार्गाने एन जी व्हेंचर या बांधकाम कंपनीला विकली. यामध्ये एकनाथ शिंदे यांचं खातं याला जबाबदार आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाची जागा सार्वजनिक बांधकाम विभाग महाराष्ट्र शासनाला नव्याण्णव वर्षाच्या करारावर दिलेले असताना त्या कराराचं पंचवीस वर्षे अजून बाकी असताना तो करार असंवैधानिक पद्धतीने मोडीत काढला. एन जी व्हेंचर या बांधकाम व्यावसायिकाला, खाजगी व्यक्तीला काही कारण नसताना, शासनाचं धोरण नसताना, शासनाला कोणताही फायदा होत नसताना ही जागा त्यांनी गैरमार्गाने दिली. ही जागा तत्कालीन मुख्यमंत्री दिवंगत विलासराव देशमुख यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनच्या उद्घाटनाला दोन हजार साली आले त्यावेळेस सुरेश कलमाडी यांच्या विनंतीवरून ही जागा सांस्कृतिक भवनसाठी जवळपास अडीच एकरचा भूखंड दिला होता. त्याचा ठरावही झाला, त्यांचं पत्रही आहे, त्याचा झोनही झाला. या सर्व गोष्टी असताना तत्कालीन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दोन हजार सोळाला या सर्व घटनेला मान्यता दिलेली आहे, त्यांचा आदेश आहे आमच्याकडे. आणि या सर्व गोष्टी असताना पुणे शहराचा सुधारित आराखडा करताना एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास मंत्रालय असल्यामुळं त्यांनी या जागेचा झोन विनाकारण बदलून व्यावसायिक झोन केला. आणि हा झोन बदलत असताना पुणे महानगरपालिकेचा हा सगळ्यात मोठा रोल आहे. आणि त्या महानगरपालिकेमध्ये बौद्ध समाजाचे नगरसेवक होते वेगवेगळ्या पक्षाचे, मग ते भाजपाचे असतील, काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे असतील आणि स्वतःला म्हणणारे रिपब्लिकन पक्षाचे असतील, या सर्वांनी त्या ठिकाणी मूक संमती दिली. आणि त्या त्याच लोकांनी त्याच लोकांनी सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आंबेडकरी समाजाची येणाऱ्या निवडणुकीत मतं मिळावी म्हणून खोटारडेपणाने आंदोलन केलं, दिशाभूल केली. पंधरा ऑगस्टला आंदोलन केलं. केंद्रीय राज्यमंत्री पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांचा खोटारडा फोन आणला, समाजाला सांगितलं की जागा मुख्यमंत्री सांस्कृतिक भवनला देणारं आंदोलन थांबवा. त्यांनी आंदोलन मोडीत काढलं, आंदोलन विकलं, आमचा आरोप आहे.
आंबेडकर चळवळीतल्या ज्यांनी सात पंधरा ऑगस्टला आंदोलन केलं त्यांनी हे भाजपाला आणि एकनाथ शिंदे यांना हे आंदोलन भ्रष्ट मार्गाने विकलं. ते आंदोलन आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समितीच्या माध्यमातून पुन्हा स्वाभिमानाने उभं केलं. आंबेडकरी चळवळ, संविधानवादी चळवळ पुन्हा आम्ही त्या ठिकाणी एकत्र केली आणि या सर्व गोष्टीचा जाब विचारतोय म्हणून त्यांना या ठिकाणी पळवाट मिळाला. आंबेडकर चळवळीचे खरे लढणारे कार्यकर्ते एक इंच या भूमिकेतून मागे हटायला तयार नाहीत. म्हणून आज सर्व प्रकार लपवण्यासाठी, भ्रष्टाचार लपवण्यासाठी हे सर्व संविधानिक कायदे मोडीत काढून एक नंबर खोटारडेपणाची घोषणा करून Devendra Fadnavis आणि एकनाथ शिंदेंनी कर्करोग रुग्णालयाला ही जागा देण्याचं जी घोषणा केली ही अतिशय फसवी आहे. अजिबात या ठिकाणी कर्करोग रुग्णालय हे करणार नाही, कारण का यांनी ह्याच्यामध्ये पैसे खाल्लेले आहेत. विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर यांनी टेबल खालून पैसे खाल्लेले आहेत, यांचे काळे हात झालेले आहेत. हे काळे झालेले हात यांना पुसता येणार नाही आणि यांना या पुणेकर नागरिकांना जे काय खरं आहे ते पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये स्पष्टपणाने सांगावं लागेल. याचा आम्ही पाठपुरावा करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समितीच्या माध्यमातून सांस्कृतिक विस्तारीकरणला जागा मिळवणार म्हणजे मिळवणार. त्यांना आम्ही चौका चौकात जा विचारणार. पुणे महापालिकेच्या निवडणुकीमध्ये ज्या ज्या ठिकाणी त्या निवडणुकीला प्रचाराला येतील त्या त्या ठिकाणी निळे झेंडे घेऊन आम्ही हे पत्रक घेऊन त्या ठिकाणी त्यांना विचारणार. तो जो काय प्रकार होईल, जो काय कायदे सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल त्याची सर्वस्व जबाबदारी Devendra Fadnavis, एकनाथ शिंदे या दोन खोटारड्या माणसावर असणार आहे. हे या समितीच्या वतीने आज पत्रकार परिषदेमध्ये आम्ही जाहीरपणे जबाबदारीने सांगत आहोत.
आंदोलन आंदोलनाविषयी सांग.
आम्ही हे आंदोलन अतिशय संविधानिक मार्गाने चालवलेलं आहे. आम्ही त्या सर्वांना निवेदनं दिलेले आहेत. पुण्याचे खासदार केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना आम्ही भेटलो, त्यांनी आम्हाला तीन दिवसाची वेळ मागितली होती. आज जवळजवळ सातवा दिवस आहे, त्यांच्याकडून आम्हाला फोन नाही, कुठलाही निरोप नाही. मुख्यमंत्र्याशी चर्चा करतो बोलले, रुग्णालयाला दिलेली जागा आपण हे सांस्कृतिक भवनला मिळवू याच्यासाठी मी मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्य एकनाथ शिंदेला बोलणार आहे, पण त्यांच्याकडून कुठली हालचाल नाही. एकनाथ शिंदे खोडसाळपणा करतायत, माधुरी मिसाळ खोडसाळपणा करतायत, म्हणून एकनाथ शिंदे यांच्याकडे खाताय ते सर्व कायदे मोडीत काढून झालेला गैरव्यवहार तसाच ठेवून कर्करोग रुग्णालयालाही आपली पाठ थोपवण्यासाठी घोषणा करतात. म्हणून त्यांना चाबूक मारो आंदोलन त्यांच्या शिवसेना भवनला तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चार वाजता सारसबाग या ठिकाणी आम्ही बहुसंख्य संविधानवादी नागरिक करणार आहोत. त्या ठिकाणी जो काय प्रकार होईल, जो काय कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल हे सांगण्यासाठी आम्ही आज पुण्याचे पोलीस आयुक्त माननीय अमितेश कुमार यांना साडेतीन वाजता कमिशनर ऑफिसला जाणार आहोत, त्यांना लेखी निवेदन देणार आहोत. यांच्यावर ईडीची कारवाई करण्याचं पत्र द्या.
Devendra Fadnavis आणि एकनाथ शिंदे यांच्या विरोधात ईडीची कारवाई करण्याचं पत्र तुम्ही का लिहित नाही, त्याचंही आम्ही आज निवेदन देणार आहोत आणि आम्ही त्यांना हे जाणीव करून देणार आहोत, आठवण करून देणार आहोत. पुण्यातले गुंड गजा मारणे, पुण्यातले गुंड निलेश घायवळ यांच्या गैरव्यवहाराची जमिनीची चौकशी करण्यासाठी, मालमत्तेची चौकशी करण्यासाठी तुम्ही ईडीला पत्र लिहिलं. तुमच्या बुडा शेजारी हा प्रकार आहे, एकनाथ शिंदे आणि Devendra Fadnavis त्यांच्या विरोधात ईडीला पत्र का लिहित नाही? हे आम्ही लेखी आज निवेदन देणार अमित कुमार अमितेश कुमार यांना, पोलीस आयुक्तांना, आणि त्यांना जा विचारणार आहे. त्यांनी जर का सात दिवसामध्ये ईडीला पत्र नाही लिहिलं तर त्यांच्या विरोधात त्यांच्या कार्यालयासमोर आम्ही नको ते आंदोलन करणार आहोत, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणार आहोत. हे या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये आम्ही सांगतो.
आवरा सर.